हॉटेल वेदस फॅमिली गार्डन रेस्टॉरंटचा रामनवमीच्या शुभपर्वावर दिमाखात उद्घाटन संपन्न. संगमनेर येथील मालदड रोडवरील त्रिमूर्ती चौक, श्री सिद्धिविनायक सुपर मार्केट जवळ प्रथितयश आदर्श उद्योजक तुळशीराम सारंगधर भगत यांच्या हॉटेल वेदस फॅमिली गार्डन रेस्टॉरंटचा उद्घाटन सोहळा बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता रामनवमीच्या शुभ पर्वावर आमदार सत्यजित तांबे फाउंडेशनचे अध्यक्षा जयश्रीताई थोरात यांच्या शुभहस्ते उत्साहात पार पडला. वेदस फॅमिली गार्डन रेस्टॉरंटच्या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, मंगेश प्रकाश वाळुंज, संकेत प्रकाश वाळुंज, हॉटेल अंबरचे संचालक शिवाजी सखाराम मेहे यांसह अनेक मान्यवर, नातेवाईक, मित्र परिवाराची उपस्थिती होती. यावेळी हॉटेल वेदस फॅमिली गार्डन रेस्टॉरंटच्या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित सर्वच मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने तुळशीराम सारंगधर भगत, चंद्रकला तुळशीराम भगत, ओंकार तुळशीराम भगत, सार्थक तुळशीराम भगत यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आहे.
सोहळा या ठिकाणी घेतो आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे. सदैव युवकांनी शिकलं पाहिजे, उद्योगात उतरलं पाहिजे आणि तो उद्योग व्यवसाय मोठा केला पाहिजे, असं मार्गदर्शन दादांचं सदैव युवकांना असतं. आणि म्हणून आज या निमित्ताने दादांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन होताना अत्यंत आनंद होतो आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयाताई या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. श्रीरामनवमीचा जयंती उत्सव सोहळा संपूर्ण संगमनेरमध्ये मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात सुरू आहे. या सगळ्या कार्यबाहुल्यातून वेळ काढून दादा या ठिकाणी उपस्थित आहे. याबद्दल आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी या भगत परिवारातील सगळ्यांचा लाडका सन्माननीय ओंकार तुळशीराम भगत, जो सध्या फायनल इयरला BSc agri शिक्षण
शुद्ध शाकाहारी ग्राहकांच्या मागणीचा विचार करून आम्ही येथे हे हॉटेल सुरू केलं होतं. श्रीरामपूर तालुक्यातून बेलापूरमध्ये आम्ही राहायचो. तेथून नंतर आम्ही इथे 10 वर्षापासून आता संगमनेरमध्ये आम्ही आहोत. पहिल्यापासून म्हणजे पप्पांचा मेहनत वगैरे, त्यामुळे पप्पांनी अगोदर इलेक्ट्रिकलच्या दुकानामध्ये वगैरे काम करून चांगली मेहनत करून हे हॉटेल उभारलेलं आहे. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी स्वागत करतो. ग्राहकांचे आणि पाहुण्यांचे मी सुद्धा स्वागत करतो. धन्यवाद.
येणं झालं. जंगम सरांच्या मार्फत इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम केलं, साई सदा इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम केलं आणि हे काम करत असताना नंतर आणखी उद्योग व्यवसाय, दोन पैसे मिळाले पाहिजे म्हणून बँक कलेक्शन केलं. परंतु 2000 साली आपल्या हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि श्रीसागर हॉटेलच्या माध्यमातून असो, ग्रीन पार्क असो, अंबर असो किंवा अशा सगळ्या माध्यमातून मिळालेला सगळा अनुभव, ग्राहकांना दिलेली अत्यंत चोख अशी सेवा, या जोरावरती आज 2024मध्ये हॉटेल वेदस सुरू होत आहे. वेदस सुरू करण्यामागे नाहीये आणि म्हणून या सगळ्या रहिवासी एरियाचा अभ्यास करता या परिसरामध्ये ही जागा मिळाली आणि त्यामध्ये हे सुंदर हॉटेल आज उभं राहिलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे की चंद्रकला ताईंनी आपल्या श्रद्धा लेडीज टेलरच्या माध्यमातून शिवणकाम 25 वर्ष ही तुळशीरामजींच्या आयुष्याला साथ दिली आणि एक पत्नी म्हणून खंबीरपणे उभ्या राहिल्या. दुसऱ्या बाजूला ओंकार आणि सार्थक दोघंही उच्च शिक्षण घेत आहेत आणि या सगळ्यामध्ये आपल्याकडे असणारी कला, मग त्यामध्ये हॉटेल चालवताना सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी असतात. एक असते चांगल्या पद्धतीने स्वादिष्ट पद्धतीचे पदार्थ बनवणे आणि दुसरा असतो सर्व्हिस. क्वालिटी आणि सर्व्हिस या दोन गोष्टींमध्ये अत्यंत प्रावीण्य मिळवलं आणि या दोन गोष्टीच्या जोरावरती तुमच्यासारखी खवय्ये मंडळी, ज्यांनी अगोदरच्या काळामध्ये अशी पारंपरिक संस्कृती असणाऱ्या थाळीला सुद्धा त्यांनी या ठिकाणी ठेवलंय. त्यामध्ये पिठलं असो, भरीत असो, लाल लसणाची चटणी असो, शेंगदाण्याची चटणी असो, कांदा भजी असो, या सगळ्याला एकत्रित करून महाराष्ट्रीयन अशा पद्धतीची खाद्य संस्कृतीची थाळी ही सुद्धा त्यांनी या हॉटेलमध्ये ठेवली आहे. अशा सगळ्या प्रकारचा आस्वाद घेण्यासाठी उद्यापासून हॉटेल सज्ज आहे तुमच्या सगळ्यांच्या सेवेत आणि आज याचा उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने सर्व आपण मान्यवर पाहुणे उपस्थित.
हॉटेल वेदस फॅमिली गार्डन रेस्टॉरंट ह्याच्या उद्घाटना समारंभासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. मागे बसलेले पुढे येऊन बसा, जागा आहे. उपस्थित असलेले माननीय आमदार सत्यजित दादा तांबे, माननीय सोमेश्वर दादा दिवटे, माननीय अभिजित दादा देशमुख, माननीय अभिजित दादा शिंदे, माननीय निखिल दादा पापडेजा, उपस्थित असलेले सर्वच युवक आणि महिला वर्ग आणि आज इथे मला निमंत्रित केल्याबद्दल माननीय तुळशीराम दादा, माननीय चंद्रकला वहिनी, ओमकार, सार्थक, तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. अतिशय सुंदर असं रेस्टॉरंट जे आहे हे संगमनेर शहरामध्ये आज इथे ओपन होत आहे, हे बघून मला खूप खूप आनंद होतोय. मालदाड रोड जो आहे हा अतिशय म्हणजे एकदम डेव्हलपिंग रोड जो होत आहे आणि त्याच्यामध्ये त्यालाच भर टाकत हे रेस्टॉरंट आणि त्याचबरोबर बँक्वेट हॉलसुद्धा ह्या रेस्टॉरंटच्या पाठीमागे आहे. आणि नक्कीच पूर्ण म्हणजे तुमच्या रेस्टॉरंटचा, ह्या हॉलचा पूर्ण संगमनेरकरांना खूप खूप उपयोग होणार आहे. कारण संगमनेरकर आहे तसे हौशी, त्यांना करायचे असतात वेगवेगळे कार्यक्रम आणि कार्यक्रमाला लागतो चांगला हॉल आणि स्वादिष्ट जेवण. हे दोन्ही तुम्ही प्रोव्हाइड करताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन मी आज इथे करते. सांगत होत्या मला तुळशीराम दादा सांगत होते की किती कष्ट, 14 वर्षाहून अधिक कष्ट जे आहे त्यांनी घेतलेले आहेत आणि 14 वर्ष तर त्यांना हॉटेल व्यवसायामध्ये त्यांचा एक्सपिरियन्स आहे. त्याआधी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय कष्ट जे आहे ह्या परिवाराने घेतलेले आहेत आणि ह्या कष्टातून हे दोन ओमकार आणि सार्थकचं एज्युकेशन जे आहे, शिक्षण जे आहे त्यांनी पूर्ण केलेलं आहे. अतिशय उच्च शिक्षित हे दोघंही आहेत. नक्कीच त्या दोघांचीही जोड त्यांच्या आई वडिलांना, म्हणजे ते दोघंही तुमचं नाव खूप मोठं करणार आहेत याची मला खात्री आहे. खूप खूप मेहनत ते दोघंही करतात. तुमच्या दोघांनाही मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे आज येणार होते या कार्यक्रमासाठी, उद्घाटनासाठी, पण तुम्हाला सर्वांना माहीत आहे लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, खूप गडबड त्यांच्या पाठीमागे आहे, पण त्यांनी मला आज इथे पाठवलं आहे. तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देण्यासाठी मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज असलेल्या रामनवमीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
जे कष्ट पाहिले त्याहीविषयी आपण उल्लेख केलात. ओंकार असो किंवा दुसरा मुलगा सन्माननीय सार्थक असो, या दोघाही मुलांनी वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवली आणि तुळशीरामजींनी आपले वडील सारंगधरजींच्या कष्टाची जाणीव ठेवली. आणि रघुनाथ माशेलकरांनी त्या नाशिकच्या संमेलनात फार सुंदर म्हणजे भाषणात वाक्य बोललं की गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या मुलांचं भविष्य काय, तर E is equal to F. आकाशी उंच उडायची, गड्या तयारी ठेव रमणाची, कधी भिडायची कधी नडायची, दुनिया डोक्यावर घेणार आहे र. एवढी जी सगळी गर्दी ना, त्यांच्यासाठी ते अगोदरचा अनुभव, त्यांची चव घेतलेली हाताची, आणि म्हणून हे सगळे तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयारी ठेव रमणाची, कधी भिडायची कधी नडायची, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र, दुनिया खांद्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. त्यांनी जे केलं 20 वर्षाचा अनुभव, ते 20 वर्षाचा अनुभव. आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं, गड्या खंबीर उभं तू राहायचं, हटायचं नाही दटायचं, पुढं पुढंच चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाचं तरुणाईचं मिळालं रे वरदान, तुला मिळालं रे वरदान. आई बापाच्या पायावर डोकं, वडील आज नसले तरी आशीर्वाद वडिलांचा आहे. दादा इथं बसलेत, आई वडिलांच्या आशीर्वादाशिवाय काही होत नाही. दादांच्या तोंडून कितीदा आपण ऐकलं की राजकारणाचे शिक्षण धडे देणारं आमच्या घरात आई दुर्गाताई आणि वडील सुधीरजी तांबे साहेब. तर अशा या आई वडिलांचा आशीर्वाद पाठीशी असावा लागतो, त्यावेळेला मुलं मोठी होत असतात. आणि सारंगधरजींचा आशीर्वाद हा सदैव तुळशीरामजींना लाभला. म्हणून आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोख ठोक, अगदीच नाही असं पण नाही, साथीला शिल्लक चांगली लोक, सलामी झोकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हायर, तुला उचलून घेणार आहेर, तुला उचलून घेणार आहेर. असं हे काम तुळशीरामजींचं मोठं होईल आणि त्याच्यासाठी दादांच्या शुभ हस्ते हे शुभारंभ होतो, तर याचा अधिक आनंद निश्चितपणे हा सगळ्यांना आहे. यानंतर मी दादांना
म्हणून नाही प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलंय का काय असा प्रश्न पडला. ती समर्पित आहे. अतिशय चांगली कविता तू या ठिकाणी म्हणाला. खरं तर आज वेदस या व्हेज रेस्टॉरंटचं उद्घाटन माझ्या आणि डॉक्टर जयाच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आपण सर्वजण या परिवाराला, भगत परिवाराला आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. त्यांचे सगळे मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट. खरं तर मी आता तेच तुळशीरामजीला सांगत होतो का त्यांनी इथं लिहिलं आणि कसं शिवाजी मामाने त्यांना संगमनेरला आणलं, एक हॉटेल त्यांनी अंबर या ठिकाणी चालवलं आणि अंबर आम्ही पाहतो की इतकं यशस्वी, प्रत्येक ठिकाणी त्याची चव आणि हे सगळं तुम्ही त्या ठिकाणी घडवलं आणि मोठं केलं आणि आता आपण स्वतःचं या ठिकाणी वेदस आपण चालू करताय. खरं आहे की शून्यातून निर्मिती करावं लागते आणि शून्यातून निर्मिती करताना मला असं वाटतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं आपण म्हणतो, तसं इथं वहिनींचा देखील फार मोठी हात आणि साथ. आणि तुमचं आता मी 10 मिनिटात पाहिलंय, सगळं तुमच्याच कंट्रोलमध्ये असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही म्हणले की भाऊ, भाऊ लगेच उभा, मी म्हणलं तू इकडे उभे राहा, लगेच भाऊ. आणि ओंकार हे देखील तुम्हाला साथ देण्यासाठी इथं आज उपस्थित आहेत. ते उच्च शिक्षित आहेत. शिवाजी मामा तर तसा आमचा पण मामा आहे, कॉलेज दिवसांपासूनचा आमचा मित्र आहे. त्यांनी 2-3 हॉटेल त्या ठिकाणी चालू केले आणि ह्याच्यातून सुरुवात होऊन आज आपण इथं वेदस हॉटेलची सुरुवात करताय. बेलापूरवरून येऊन केशवबनामधून आपण इथं आलेले आहात आणि इथं आता तुम्ही आपले पाय रोवले. संगमनेरची मातीच तशी आहे. संगमनेरची बाजारपेठ जी आहे ती अतिशय मोठी बाजारपेठ आहे आणि म्हणून इथं खर्च करणारे माणसं आहेत. इथं जसं आता डॉक्टर जयानी सांगितलं तसं हा मालदाड रोड आहे, प्रत्येकाला कार्यक्रम करायचे, जागेचा अभाव असतो. मग कुठंतरी एक ठिकाणी जिथं चांगलं जेवण, चांगली व्यवस्था, चांगली सर्व्हिस, ही सगळ्या गोष्टी असतील त्या ठिकाणी लोक जाण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि ह्याच्यातूनच आपण पाहतो की अतिशय चांगलं, आता काय झालं, हॉटेल सगळे त्या भागात झाले होते, म्हणजे एक चांगलं हॉटेलची गरज होती आणि ती गरज बरोबर ओळखून आपण या ठिकाणी आज या ठिकाणी हॉटेल चालू केलं आहे. त्या हॉटेलचं प्लॅनिंग देखील आमचे मित्र अभिजित देशमुख आणि अभिजित शिंदे या दोघा पार्टनरनी केलेले आहे. अतिशय सुंदर असं त्यांनी कमी खर्चात केलेलं एकदम चांगलं मॉडेल आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. अतिशय व्यवस्थितपणे, म्हणजे अवास्तव कुठेही खर्च न होऊ देता त्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगलं डिझाईन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच मला 100% खात्री आहे की डिझाईन चांगलं आहे, बसायला चांगली सोय आहे, प्रसन्न वाटेल, जेवण चांगलं मिळेल, सर्व्हिसही तुम्ही चांगली द्याल आणि त्याच्यामुळं हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळं आज आपल्याला या श्रीरामनवमीच्या निमित्ताने या वेदस हॉटेलचं उद्घाटन या ठिकाणी होतंय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या भगत परिवाराला शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना मी रामनवमीच्या देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. थांबतो.